सांगली जिल्ह्यातील पदमाळे या गावातील बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात 4.5 फुटाची मगर असल्याची माहिती वन विभागाला मिळाली असता वन कर्मचारी आणि प्राणीमित्र यांनी तातडीने धाव घेऊन 7 तासांचं रेस्क्यू ऑपरेशन करत ही मगर पकडली आणि नंतर तिला नैसर्गिक अधिवासात सोडून देण्यात आलं आहे. पदमाळी येथील शेतकरी बबनराव चौगुले यांच्या शेततळ्यात 2019च्या महापुरानंतर मगरीचं पिल्लू दिसून आले होते. शेततळ्यात कायमस्वरूपी पाणी असल्याने या पिल्लाने इथंच मुक्काम ठोकला. मासे आणि बेडूक हे प्रमुख अन्न उपलब्ध असल्याने मगरीचा कोणाला त्रास नव्हता. आजूबाजूच्या शेतकऱ्यांनाही या मगरीची सवय झाली होती. मात्र गेल्या 5 वर्षात वाढ होऊन 4.5 फूट आकाराची मगर बांधावर फिरू लागल्याने तिचा बंदोबस्त करणं गरजेचं होतं. तसेच सध्या शेततळ्याच्या दुरुस्तीचं कामकाज सुरू असल्यामुळे मजुरांना मगरीची भीती वाटू नये म्हणून चौगुले यांनी वन विभागाला मगरीची माहिती दिली. त्यानंतर वनपाल तुषार भोरे, वनरक्षक सागर थोरवत, वनरक्षक इक्बाल पठाण, भारत भोसले तसेच वन्यजीव रक्षक अजित पाटील यांनी सहकारी यांनी शनिवारी सकाळी रेस्क्यू ऑपरेशनला सुरुवात केली. तळ्यात पाणी आणि गाळ असल्याने 7 तास प्रयत्न करून मगरीला पकडले. पिंजऱ्यात बंद करून मगरीला वन विभागाने ताब्यात घेऊन नैसर्गिक अधिवासात मुक्त केलंय.
शांत घ्या, शांत घ्या. एक जण कोणतरी बोला, उगाच सगळी बोलू नका.
हळू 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 हळू. दोरी द्या इकडं. त्या पिंजऱ्याला दोरी अडकल्या. दोरी अडकल्या, ही दोरी फक्त द्या वरती. इकडे द्या दोरी.
हो सर, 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 हो सर, हे सगळे बाजूला काढा, त्या खाली काढू नका.